तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शाळेसमोर धोकादायक डीपी, रसूलपूरमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेले रसूलपूर गाव सध्या एका गंभीर आणि दुर्लक्षित समस्येमुळे चर्चेत आले आहे. गावातील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा आणि उर्दू प्राथमिक शाळेच्या अगदी समोर वीज वितरण कंपनीचा डीपी डिस्ट्रीब्युशन पॉइंट उभारण्यात आला असून तो अत्यंत धोकादायक अवस्थेत आहे. शाळेच्या प्रवेशद्वारासमोरच हा डीपी असल्याने विद्यार्थ्यांच्या जीवितास थेट धोका निर्माण झाला आहे. सदर डीपीचे संरक्षणासाठी असलेले गेट तुटलेले असून कटआउट निघालेले आहे. त्यामुळे कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसलेल्या या डीपीमुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. शाळा सुटल्यावर मराठी व उर्दू माध्यमातील लहान मुले याच परिसरात खेळत असतात. अशा परिस्थितीत केव्हाही मोठी दुर्घटना घडू शकते, अशी भीती शिक्षक आणि पालक वर्गातून व्यक्त केली जात आहे. या धोक्याची जाणीव शाळा प्रशासनाला आणि शिक्षण समितीला सुरुवातीपासूनच आहे. त्यामुळे शिक्षक व शिक्षण समितीने वीज वितरण कंपनीकडे 2 ते 3 वेळा लेखी अर्ज करून डीपी दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी हलवण्याची मागणी केली. मात्र वारंवार अर्ज करूनही अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. यामुळे वीज वितरण कंपनीच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. वीज वितरण कंपनीची उदासीनता उघड. ग्रामस्थांच्या मते वीज वितरण कंपनी या गंभीर प्रश्नाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेपेक्षा कंपनीचे लक्ष इतर बाबींवर, विशेषतः आर्थिक व्यवहारांकडे अधिक असल्याचा आरोप केला जात आहे. स्थानिक पातळीवरून अनेकदा तोंडी तक्रारी करूनही अधिकारी व कर्मचारी केवळ आश्वासन देत असल्याचे चित्र आहे. रसूलपूर गावात अधिकृतपणे सिंगल फेज वीजपुरवठा असल्याचे सांगितले जाते. मात्र प्रत्यक्षात काही वायरमेन वीजपुरवठ्याच्या नियमांना हरताळ फासत असल्याचा आरोप होत आहे. काही शेतक्यांकडून पैसे घेऊन अनधिकृत स्वरूपात जोडण्या देण्यात येत असल्याचे प्रकार आजही सुरू असल्याचे ग्रामस्थ सांगतात. यामुळे संपूर्ण यंत्रणेवर संशयाची छाया निर्माण झाली आहे.
या प्रकारामुळे गावातील सामान्य नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. शाळेसमोर असलेला डीपी हलवणे ही अत्यंत साधी आणि आवश्यक कारवाई असूनही ती न होणे हे प्रशासनाच्या उदासीनतेचे प्रतीक असल्याचे मत व्यक्त होत आहे. विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात असताना संबंधित विभागाने तात्काळ हालचाल करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत केंद्रप्रमुख साधनुसार मुख्याध्यापकांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा अधोरेखित करत एखादी दुर्घटना घडल्यास त्याची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल उपस्थित केला आहे. शाळा परिसर सुरक्षित ठेवणे ही प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी असून वीज वितरण कंपनीने तात्काळ डीपी हलवून दुरुस्ती करावी, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली आहे. दरम्यान जर लवकरात लवकर योग्य ती कार्यवाही झाली नाही तर ग्रामस्थ व पालक संघटना आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्याची शक्यता नाकारता येत नाही. रसूलपूरमधील या गंभीर प्रश्नाकडे जिल्हा प्रशासन व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन विद्यार्थ्यांच्या जीविताची सुरक्षा सुनिश्चित करावी, अशी जोरदार मागणी आता होत आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.